परमहंस सद्गुरू स्वामी मकरंदनाथ महाराज यांचं प्रवचन अठ्ठावीस सप्टेंबर. सण साधकाच्या दृष्टिकोनातून. आपल्या संस्कृतीमध्ये सांगितलेले बहुतेक सण प्रतिकात्मक असून ते साजरे करताना त्यांचा खरा अर्थ आपण जरूर लक्षात घ्यावा. म्हणजे मग सण म्हणजे केवळ धार्मिक विधींचे अवडंबर न होता त्यापासून आपल्याला काहीतरी शिकवण निश्चित मिळेल. उदाहरणार्थ नवरात्र हा आपल्या संस्कृतीत साजरा केला जाणारा एक महत्त्वाचा असा पवित्र सण आहे. अश्विन शुद्ध प्रतिपदेच्या दिवशी घटस्थापना होते. नऊ दिवस घटाचे पूजन, देवीला आवाहन करून उपासना व दहाव्या दिवशी विजयादशमी म्हणजे दसरा हा सण परंपरागत पद्धतीने साजरा केला जातो. संत आपल्याला या सणांकडे पाहण्याचा पारंपरिक विचारांपेक्षा वेगळाच उदात्त पारमार्थिक दृष्टिकोन देतात. संत कबीरांनी एके ठिकाणी म्हटले आहे, एक राम है घट घट में बैठा. कबीरांना सांगायचे आहे, प्रत्येक देह एक घट आहे आणि प्रत्येक देह घटात तो राम, तो परमात्मा आहेच आहे. देहाच्या जन्माबरोबर आपल्या ठिकाणी घटस्थापना झालेलीच आहे. या घटामध्ये सद्विचारांचे, भगवद विचारांचे बीज पेरायचे आहे. प्रत्येक नवरात्रात आपले पारमार्थिक जीवन संपन्न कसे होईल याकडे साधकाने कटाक्षाने लक्ष ठेवायचे आहे. देवघरातील अखंड तेवणाऱ्या ज्योतीप्रमाणे परमात्म्याचे सातत्याने स्मरण करायचे आहे. अनादी निर्गुण अशा परमात्म्याशी मी परमात्मरूप आहे या सोहमबोधावर येऊन एकरूपता साधायची आहे. एकनाथ महाराजांनी जोगव्यात वर्णन केल्याप्रमाणे द्वैत सारोनी माळ मी घालीन, हाती बोधाचा झेंडा मी घेईन, भेदरहित वारीसी जाईन, जन्ममरणाचा फेरा मी चुकवीन. असे भगवत शक्ती आई जगदंबेचे भजन गाता गाता आपण तिच्या चरणांशी समरसून जायचे आहे. सण, उत्सव, धार्मिक कार्ये आपण मोठ्या उत्साहाने, आनंदाने साजरे करतो. याचे खरे कारण म्हणजे आनंद, शांती, समाधान आपल्या आतच आहे.
हेच आपल्या जीवनाचे खरे स्वरूप आहे. आतील आत्मस्वरूपाचा आविष्कार म्हणून आपल्याला खरे तर बाहेर आनंद, प्रेम दिसते, प्राप्त होते, हे आपण समजून घ्यावे. बाहेर सर्वांसमवेत सण उत्सवादी प्रेमाने साजरे करत असताना आपल्या आतील आनंदाचेही सतत भान असावे. एखाद्या शांत सरोवराच्या पृष्ठभागावर वाऱ्यामुळे पाण्याचे तरंग उठतील, पण खोलवर मात्र निस्तरंग स्थिर अवस्था असेल. याप्रमाणे विकार विचाररूपी वाऱ्यामुळे आपल्या मनात वरवर तरंग उठतील, पण खोलवर अंतःकरणात मात्र परिशांत स्थिती असावी. ही शांती आत्म्याचीच असते. विचार व विकारांमुळे मनात आंदोलने उठतील, विचार थांबल्यावर नाहीशी होतील, परंतु या घटना वरवरच असतील. संत महापुरुष याकडे दुरूनच पाहतात, त्यांच्याशी एकरूप होत नाहीत. वसिष्ठ महामुनींनी श्रीरामचंद्रांना उपदेश केला आहे. अंतरेको बहिर्नाना अंतर्बोधो बहिर्जडः अंतस्त्यागी बहिस्संगी लोके विहर राघव. बाहेर सर्वसामान्यांप्रमाणे राहावे, पण आत बोध असावा, एकत्व असावे. आत त्यागाची भूमिका पक्की असावी. बाहेर इतरांसारखा गुंतलेला दिसला तरी हरकत नाही. आपल्या अंतःकरणात जागृती निर्माण व्हावी यासाठी आपल्या धर्मामध्ये सण उत्सव पूर्वापार चालत आलेले आहेत. त्यामागील प्रतिकात्मक भाव जाणून तो आत्मसात करण्यात आपले खरे हित आहे आणि हेच सण साजरे करण्याचे मर्म आहे. परमहंस सद्गुरु स्वामी माधवनाथ महाराज की जय. सब संतन की जय. जय जय रघुवीर समर्थ.